नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे शिकत आहोत ना, तर आता आपल्याला याला कंबरपट्टा वगैरे करून घ्यायचा आहे आणि आज आपल्याला ही डिझाईन पूर्ण करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपण आता याला आपले जे मणी आहेत ना, मोठे मणी ते घेणार आहे. तर बघा आपण हे मणी घेणार आहे. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे मणी आहेत ना, या मण्यांची आपल्याला लाईन करून घ्यायची आहे, एक याला बाजूला. तर बघा याला असं आपण कटरनी कापून घेणार. कापल्यानंतर आपण हे बघा तर बघा आपण एका वेळेस हे दोन मणी टाकलेले आहे आणि इथे आपण सुई बरोबर या मण्यांच्या इथे हे करून बरोबर हा धागा एक एक लक्षात ठेवायचं. बघा एक आहे ना, आपण अशी जागेचा अंदाज घ्यायचा आणि आपण एका वेळेस एक जरी मणी टाकला ना तर आपल्याला या मण्याच्या बरोबर खालीच अशी सुई टाकायची आणि हा धागा असा वर काढून घ्यायचा. मग हा दुसरा मणी, तर बरोबर हा असा टाकला आपण की हा इथे टाकला की याला बरोबर इथे खाली सुई टाकायची आणि हे बघा असं. तर आता आपण ही माळ कंप्लीट करून घेऊया. आणि हे बघा काही जर मणी असे डबल असतील ना तर याला आहे ना आपण हे बघा असं डबल जर असले ना तर असे नखानी एकदम ते इझी असे दोन होतात. तर एका वेळेस आपण एका वेळेस आहे ना आपल्याला एकच मणी टाकायचा. हे बघा एक मणी टाकला की सुई आत करायची आणि बरोबर हे बघा हा धागा आहे ना असा काढून हा दुसरा मणी लगेच याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे आपल्याला जे डिझाईन आहे ना ते एकसारखं दिसतं. आता हे कसं आहे माहिती आहे का, मणी एकदम याला आहे ना असं हे बघा हे मणी एकदम इथे तर असे गॅप येतात, तर गॅप नाही येऊ द्यायचा. हे बघा तर त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हे बघा हे सुई टाकताना तो मण्यांच्या एकदम जवळ सुई टाकायची आणि जवळ सुई टाकली की मग धागा असा ओढायचा. म्हणजे काय होतं तो गॅप आहे ना गॅप येत नाही बघा. हे बघा इथे आहे ना इथे सुई टाकली, हे बघा इथे सुई टाकली की हा धागा असा वर काढून घ्यायचा. दोन मणी जर टाकले ना तर आपण एक मणी असा टाकला की एकदम याच्या खाली सुई टाकायची मण्यांच्या आणि हा धागा आहे ना असा आपण थोडीशी ही सुई आहे ना अशी फिरवायची. मग हा धागा असा वर आला की लगेच आपण दुसरा मणी टाकून द्यायचा. म्हणजे काय होतं आपल्या मण्यांमध्ये बघा गॅप दिसत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या मण्यांची बघा पूर्ण माळ तयार करून घ्यायची आहे.
आपण इथे आहे ना मोती टाकलेले आहे हाराच्या तिथे, हे बघा खाली, म्हणजे तो हार आहे ना थोडासा वेगळाही दिसतो आणि छान दिसतो बघा. तर हे बघू शकता तुम्ही, इथे आपण आता मोती टाकले. आता इथे आहे ना आपण परत हे हे बघा, आता इथे आपण तीन आणि अजून तीन सहा मोती टाकू. तर बघा आपला आता विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन आहे ना तयार झालेलं आहे. आता फक्त आपल्याला चेहऱ्यामध्ये कुंकू, विठ्ठलाचं गंध वगैरे आणि रुक्मिणीचं पण कुंकू वगैरे हे करायचं आहे, तर ते आपण पेंटिंगनी करून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, बघा याला अशी कमान घ्यायची म्हटलं तर हा गळा आहे ना इथे झालेला आहे, तर त्यामुळे आपण इथे कमान काही घेणार नाही आहे, पण आपण गळ्याला डिझाईन करणार आहे. तर हे बघा आपण गोल्डन कलरचा धागा घेतलेला आहे आणि आता गोल्डन कलरच्या धाग्याने आपण तुम्ही बघत असाल तर इथे कपडा आपण जॉईन करून घेतलेला आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, कपडा असा जोडावाच लागतो आपल्याला. ज्यावेळेस आपलं म्हणजे हे डिझाईन आहे ना इथपर्यंत आलं तर हे इथे चाललं होतं, तर त्यामुळे आपल्याला हा वर्क करता येत नव्हतं, तर त्यामुळे आपल्याला तसं करावं लागतं. आता बघा आपण याला आहे ना गोल्डन कलरच्या धाग्याने गळा करून घेणार आहे पहिले. हा कपडा आहे ना खूपच विचित्र आहे बघा आणि बिलकुल व्यवस्थित नाही आहे.
सुरुवातीला आपण ज्यावेळेस कोणताही गळा करतो ना ब्लाऊजला, तर आपल्याला एक किंवा दोन लाईन गोल्डन धाग्याच्या कराव्याच लागतात, कारण पलटी करताना बघा ती मणी वगैरे मग दाब खाली येत नाही. हे जे ब्लाऊज पीस आहे ना हे दुसऱ्यांचं आहे आणि आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची डिझाईन पण दाखवायची होती, तर त्याच्यासाठी आपण घेतलंय. पण हे जे कस्टमरचं आहे ना तर तिला पण काही ब्लाऊज म्हणजे घालायचं वगैरे नाही आहे. ती म्हणे तुम्हाला डिझ डिझाईन करायची तर करा म्हणे, तिचं म्हणजे तर त्याचसाठी मग मी तुम्हाला फक्त डिझाईन दाखवण्यासाठी केवळ हे ब्लाऊज पीस घेतलेलं आहे आणि हे ब्लाऊज तुम्हाला त्याच्यासाठीच मी शिवून दाखवणार आहे. तिलाही काही वापरायचं वगैरे नाही आहे, तर त्यामुळेच हा कपडा म्हणजे खूपच असा विचित्र आहे. पण असे ब्लाऊज पीस आहे ना तुम्ही वर्कसाठी घेत नका जात जाऊ. आता बघा चेन स्टिच आपण सुरू केलेली आहे, तर ह्या कपड्याच्या याच्यामध्ये आपण सुई टाकतो ना तर जास्त छिद्र नाही पडू द्यायचं, मग धागा वर येत नाही बघा लवकर. आणि कपडा तर तुम्हाला दिसतच आहे किती विरळ आहे. आपण पहिले चेन स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण शुगर आपले हे जे गोलमणी आहेत ना या मण्या विठ्ठल रुक्मिणीची डिझाईन आपली पूर्ण झालेली आहे. आणि आता आपल्याला बघा गळा तयार क आपण गळा तयार करतो आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण बारीक मणी वापरलेले आहेत हे हे बघा. आणि आपण एका वेळेस आहे ना असे दोन दोनच मणी टाकत आहे याच्यामध्ये. आणि आपला कपडा आहे ना फार तुम्हाला मी सांगितलेलं आहे की हा कपडा फार नाजूक आहे, पण आपल्याला वर्क जे आहे ना हे बघा कोणत्याही कपड्यावर पण करता आलं पाहिजे. पण त्याचबरोबरीने कपडा आहे ना आरीवर्कचं ज्यावेळेस आपण वर्क करतो ना तर कपडा थोडासा व्यवस्थितच घ्यायचा, नाहीतर काय होतं असे छिद्र पण खूप असे पडतात बघा. धागा जरी थोडा जरी ताणल्या गेला ना तर आणि जास्त एकदम छिद्र पडलं ना तर मग सुईतून धागा पटकन वर येत नाही बघा. तर तर बघा आता आपण आपला आरीवर्कमध्ये गळा पण झालेला आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं पूर्ण डिझाईन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला फक्त झिरो नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. हे बघा नंबरचा आहे, आपल्याला झिरो नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. आणि बघा आता आपल्याला पहिले विठ्ठलाचं गंधक करायचं आहे, तर आपण त्याच्यासाठी येलोच कलर वापरणार आहे.
पण आता बॉटनेकचा जो गळा केलेला आहे त्याला पण वर्क केलेला आहे. वर्क सिम्पलच केलेलं आहे. हे बघा, गोल्डन स्टिच आणि मण्यांचं वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन आज आपण फायनली पूर्ण केलेलं आहे. आता उद्या बघा ब्लाऊज याचं शिवून घेणार आहे. आणि ही जर तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन डिझाईन शिकूया. धन्यवाद.